मी वडर महाराष्ट्राचा राज्य संघटनेचे प्रदेश सरचिटणीस तथा इचलकरंजी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष श्री तानाजी बाळू पवार साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते प्रमोद बाळासाहेब बचाटे, भारतीय जनता पार्टी व युवा ग्रुप मित्र परिवार, इचलकरंजी.
दि इचलकरंजी बार असोसिएशन व विधी सेवा समितीतर्फे मध्यस्थी जागरूकताचे आयोजन. दि इचलकरंजी बार असोसिएशन इचलकरंजी व हातकणंगले तालुका विधी सेवा समिती यांचे संयुक्त विद्यमानाने दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालय सो माननीय उच्च न्यायालय सो प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सो अग्रवाल मॅडम, माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश सो जे एल गांधी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली Mediation Awareness, Mediation for the Nation या मध्यस्थी जागरूकता मोहिमेची सुरुवात झाली. सुमारे पाचशेहून अधिक वकिलांना व तीनशेहून अधिक न्यायाधीशांना मेडिएशनबाबत सन दोन हजार चौदापासून प्रशिक्षण देणारे जिल्हा व सत्र न्यायाधीश सो जे एल गांधी साहेब यांनी मेडिएशनचे महत्त्व व सद्य परिस्थितीत आवश्यकता याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना माननीय गांधी साहेबांनी अधिकाधिक प्रकरणे मध्यस्थीने सोडविण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. यावेळी माननीय न्यायाधीश सो एम ए भोसले साहेब, माननीय न्यायाधीश सो जी एन नदाफ साहेब, माननीय न्यायाधीश सो पी एन रोकडे साहेब, माननीय न्यायाधीश सो आर डी खराटे मॅडम यांचे स्वागत दि इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल यांनी केले, तर सूत्रसंचालन महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट दीपाली हांडबर यांनी केले. यावेळी आबासाहेब पाटील रेंदाळ सहकारी बँकेच्या संचालकपदी नियुक्ती झाल्याबद्दल सिनियर ॲडव्होकेट अरविंद खानविलकर यांचा सत्कार जिल्हा व सत्र न्यायाधीश सो जे एल गांधी साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या नियोजनासाठी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सो के बी अग्रवाल मॅडम, जिल्हा व सत्र न्यायाधीश सुश्री जे L Gandhi, court manager S S Khade madam यांनी मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमास दि इचलकरंजी बार असोसिएशनचे सर्व सदस्य व इचलकरंजीतील न्यायालयीन कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमासाठी दि इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष advocate Rajaram Sutar, secretary advocate Abhijit Mane, joint secretary advocate Aditya Mudgal, खजिनदार ॲडव्होकेट विजय शिंगारे, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट दीपाली हणबर, कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट महेश कांबळे, ॲडव्होकेट राहुल काटकर, ॲडव्होकेट शैलेंद्र रजपूत, विधी सेवा समितीचे ज्ञानेश्वर मिरजकर, प्रवीण फगरे व दि इचलकरंजी बार असोसिएशनचे सर्व सदस्य व न्यायालयीन कर्मचाऱ्यांनी विशेष प्रयत्न केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.